अ, दूध पिणारं बाळ ज्यावेळेस अ, खूप रडतं त्यावेळेस कुटुंबीय बोलतात की बाळाला दूध कमी मिळतंय, आईला दूधच अ, जास्त येत नाही. आणि मग यावेळेस अ, बाळाला गाईचं दूध सुरू केलं जातं किंवा पावडरचं दूध सुरू केलं जातं. आणि मग सरप्राईजली की अ, बाळ त्यावेळेस झोपतं आणि मग घर- घरचे बोलतात की हां, आता बाळ झोपायला लागलं, बाळाला दूध पुरायला लागलं. ॲक्च्युअलमध्ये असं नसतं. अ, बाळाच्या आईचं दूध हे नैसर्गिकरित्या बाळासाठी बनवलेलं असतं आणि गाईचं दूध हे नैसर्गिकरित्या त्यांच्या बाळासाठी बनवलेलं असतं. तर आईचं दूध असतं हे पचायला हलकं असतं, त्याच्यामुळे एकदा का बाळ दूध पिलं की बाळ हे झोपतं अ, आणि बाळ दूध पचलं की पुन्हा उठून पुन्हा रडायला लागतं, की म्हणजे ते दूध डिमांड करत असतं. आणि गाईचं दूध पिलं किंवा पावडर मिल्क पिलं तर मग ते पचायला जड असल्यामुळं बाळ झोपी जातं आणि अ, लवकर दुधाची डिमांड पण करत नाही आणि घरच्यांना वाटतं की आता हे दूध पुरेसं आहे. तर तसं नसतं. बाळाच्या आईचं दूध हे नैसर्गिकरित्या बाळासाठीच बनवलेलं असतं, ते सर्वश्रेष्ठ असतं इतर दुधांपेक्षा. आणि जे घरचे बोलतात की बाळाचं आईला दूध कमी येतं वगैरे, तर असं म्हणून म्हणून अ, मा- अ, बाळाच्या आईची मानसिकता ही बिघडते आणि ॲक्च्युअलमध्ये नैसर्गिकरित्या दूध हे हळू कमी होऊन जातं. तर असं न करता बाळाच्या आईला फिडिंगसाठी प्रोत्साहित करणं आवश्यक आहे आणि तिला प्रसन्न ठेवणं आवश्यक आहे. Thank you.